अरे झाडू मारता गडा आहे ना.
ये, ये, ये इकडे ये. मध्ये का अरे खूप घाण आहे.
आणि ते कोणा कर बोलला तुम्ही? हा? तेवढे व्हायरल होऊन ना.
हे होते प्लॅस्टिक आले मग पाणी.
टेणे टेवडे टेणे टेणे टेव टेव.
मला पेड.
काय करायचं?
काय?
आंडवा पडतो तसा, असा आंडवा कसा असा पडतो तो.
नाही, चायनीज वाले असं करतात.
मेनचा काय?
यो मेनचा रे.
मेनचा. यो अरे मेनचा. बघ, आहे, बघ.
आणि काय नाही का?
आता भाकरी पिरे.
जॉब.
Hello, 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 काय? हॅलो.
बंद करून ठेवतो का?
ही बघा, काहीतरी चालू आहे. हे का रगती का काय काढले आई? नाही, नाही, कलर. हे बघा काय काढलाय त्या. दाखव. त्या काय आहे बघू. तर आणि या मैदा का काय? काय रे कर मल्हेश?
सुट्टा ना?
रम्या पैसाच रे. सुट्ट सांगा ते.
बॅट आणले, बॅट. उद्याला आहे ना तो? मॅच आहे.
उद्या चढणार.
काय नको. फिक्स वाहून द्या.
तुम्ही काय
परवा सुट्टी आहे.
टकल्या घरी.
ते कोण आहे ते?
दपैला त्यानं पैसे.
कामाला लागला.
आणि तो ना दे.
आणि काय आहे?
मलेश आणि चिकन.
माल वाढला, गाड हवाय.
मला नाही दिला कट.
मला लय जेला ना. हा, तुम्ही मटण तन गवा ना.
ये दे, ये इज्जत या ते सरतील पकोड.
कटर नाही का कोणाचं आहे?
मीठ आणा का?
हे मीठ आणा.
यो मेनचा, मेनचा.
यो, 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 my, यो मेनच्याहून मेनचा करी. बघ.
नाही येत आहेच ना.
हो. मग तुम्ही काय कवडं पैसे देणार आहेत? इकडून पण काहीतरी आलेलं आहे, काहीतरी आलेलं. काय मेनचा आहे? तू मेनचा असू दे, पण मेनच्याहून मेनचा.
कोण?
यो.
प्रमोशन झालं मग.
काय बोलून बोलून दाखवा, काय काय झाला?
मेनचा राती.
हा. अजिनोमोटो टाकायला घेतला आहे, तुम्हाला दाखवतो.
का तू किडनी खराब होईल.
बघा, बघू शकता, बघू शकता.
अजिनोमोटो.
अजिनोमोटो.
या सगळ्याचा नाही वळी केलं.
हे बिसलरी बोटो.
सास.
कसा लागत?
आणि हे?
काळा लोटो.
या कुठं आला तर?
सास.
मला परत नाही गेला.
मल्याल, मल्याल बोलता नाही येत, रिलिक्स नाही येत.
ते तर माझं बिसलरी टेला डायरेक्ट बरोबर झालाय, असं कडक झालं. दादा गौसाय.
अरे हो, मार, माउरलू, माउरलू.
उकडायची रे ते भाजी.
तुम्हाला काहीतरी दाखवतो.
दोन टीम काय सांगतो आता?
सिम्बा.
मैं हूँ गोरा सिम्बा.
काय?
नाही, नाही, नाही,
सिम्बा?
या, या काप, या काप, त्याची देन रे नकला.
हा, डीपीसी या देख ना.
आठ दिवस आहे.
दे, दे, होत नाही.
कस नाही आई.
खूप बी ते खूप काय करायचं? होय, बंद करा.
अरे. कडक नको.
कड. चालू कर. केली? केली ना?
केले ना.
हा.
आई पटल्या कापशील ना लवडे.
उलटी धरली तुला.
उलटी धरली, उलटे काय कापा ते? या.
टा, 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 टे.
कॅमेरेवाले या. Cameraman, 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 cameraman.
मागायला
आता मी तुला सांगू ना. कॅमेरामॅन.
अरे ते तुटलेले. आता बघ ते फिरवाय ते असं.
फिरीत नाही रे तू.
तू काल तन गई तो.
ते ना तुझ्या का?
Cameraman, cameraman.
ते ना तुझ्या का माझा दोन फोन आता.
काय आहे?
अरे कपाळात काय लायलाय?
कुठे?
काय?
येडा.
सिम्बा बनलाय तो.
या काय आहे?
काय?
मला काय माहित पेटे डायरेक्ट. मला डायरेक्ट पेटे सांगितलंय.
पेट आहे.
अरे ते उम्या ना, आई शपथ.
उम्या काय माणूस आहे?
अरे तुला काय?
चुम्मेश्वरी लॉलीपॉप, मंचुरियन.
लॉलीपॉप नाही ना लंग्या.
काय?
पकोड.
हड्डी पीस आणि मांसाचा पीस.
नाईस.
काय खाल तुम्ही काय? असं देख, पाणी या येटून या.
अव्वा त्या ताजा का बर?
त्या, त्या, त्या.
मला हात घाल ना. तू डोकी घाल, डोकी.
अरे, अरे, यातच ना.
मला आपट, मला हे आपट माझे.
मॅचिन काय गाडी लागते?
अर्धे.
आणि
ए, ओ.
अरे असा तो व्हिडिओ.
तोंडावर जरासा.
ना, तो बडा आपटीन काय.
अरे मला गेलं तर ना माझं सेटिंग कशी आहे?
या गाणे गाय ना. स्वरा snack Chinese corner. Done. Corn flower.
नाही, मला काय येतं बीचवर तसं पण आता 7:30 वाजले. पण मी पहिले लय घाबरायचो.
हा.
काय बोलतील, घंटा फरक नाही पडत. तुमच्या हातात गुगल मॅप आहे ना, कुठे पण जाऊन फिरा, बिनधास्त फिरा, काही करा. फक्त एक्सप्लोर करा जायचं. हा.
ह्यो कोणता फ्लावर आहे?
कॉर्नफ्लावर
सगळे आपण डिसेंट मध्ये राहतो. जेव्हा एकटं येतो तेव्हा चांगलं भारी हॉटेलमध्ये.
म्हणजे चायनीज दिसत होतो. मास्क लावलाय.
तेव्हा कुठे जाऊ शकता तुम्ही, काही फरक नाही पडत. आणि असं
हे पडलं खरं, तू चायनीज दिसत होतो.
दोन हाफ राईस आणि दोन चिली हाफ.
जग लय सुंदर आहे, फक्त बघायचा प्रयत्न करा.
या, कॉर्नफ्लावर, कॉर्नफ्लावर.
गोव्यासारखाच बीच आहे. तुम्हाला एकदम सविस्तर असं नाही, व्ह्यूचं बटन दाबलंय ना, तो असं डायरेक्ट तुम्हाला वाटलं पाहिजे, बघितलं सगळं.
कोण आले नको रंगू.
बाकी काय नाही.
रिंगान माठा करा.
फोटो काढ याचा.
काय कापाड रे?
कोण आता?
खाली होता डबा. अरे ना, ना, मोठं हे रिंगण माटा करा. ए, चापून नको जा गाड.
चापून नाही जे.
हा, ठीक आहे, तू का?
आता कोण एक पिसा येऊ का?
ए, म्हणजे मला सरका माटा करा.
ए, वा, भाऊ. ते राजी.
तर या तिकडे.
शूटिंग आहे ना रे. खामो, खामो. आज ना सांगतो, उद्या सांगतो, कोण कवड का?
रे, जाऊ दे.
ए, या इकडे. कोण कसा काय ते?
आणि